कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम आनंदाची गोष्ट आहे की पतंजलीच्या आदरणीय रामदेव बाबाजी आचार्य बालकृष्णनजी यांनी अतिशय मोठा मेगा फूड हर्बल पार्क या ठिकाणी सुरू केलेला आहे यामध्ये विदर्भातला सगळा संत्रा हा प्रोसेसिंग मध्ये जाऊ शकतो आठशे टनाच यांच कॅपॅसिटी आहे त्यामुळे उलट आपल्याला आता संत्र्याचं प्रोडक्शन वाढवावं लागेल सगळ्यात महत्वाचं की जो आपला अतिशय छोटा बाजारात न विकला जाणारा संत्रा आहे तोही या ठिकाणी विकत घेतला जाणार आहे त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होईल आणि केवळ संत्राच नाही तर त्याच्यासोबत सायट्रस फॅमिलीचे जेवढे वेगवेगळे फळं आहेत या सगळ्यांचं प्रोसेसिंग या ठिकाणी होणार आहे वेगवेगळ्या प्रकारचे अनेक प्रोसेसिंग युनिट्स या ठिकाणी आहेत सोबतच आत्ताच त्यांनी सांगितलं आहे की शेतकऱ्यांकरता इथे कोल्ड स्टोरेजची व्यवस्था देखील त्यांनी केलेली आहे त्यामुळे सगळा संत्रा इथे जमा करून त्याचं सॉर्टिंग ग्रेडिंग देखील इथे केलं जाईल अगदी कोणाला एक्सपोर्ट करायचा असेल तो देखील या ठिकाणून करता येईल अशा प्रकारची व्यवस्था रामदेव बाबाजींनी केली आहे आणि याच सोबत आता इथे एक नर्सरी सुरू करून संत्र्याची क्वालिटी सुधरवण्याकरता नवीन प्रकारचे सॅप्लिंग्स से तयार करायचे आणि त्यातनं चांगल्या प्रतीचा संत्रा तयार करायचा हाही कार्यक्रम हातामध्ये घेण्यात येणार आहे मला आज या गोष्टीचा विशेष आनंद आहे की बाबाजींनी ज्या वेळेस ही जागा घेतली होती आणि फुकटात घेतली नव्हती टेंडर काढून त्या ठिकाणी पैसे भरून त्यांनी घेतली होती त्यावेळी अनेक विरोधकांनी टीका केली होती आज त्यांनी येऊन बघितलं पाहिजे की रामदेव बाबांनी कशा प्रकारे विदर्भातल्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये परिवर्तन आणणारा प्रकल्प हा या ठिकाणी सुरू केलेला शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यास मोठ्या प्रमाणात मदत होईल कारण आपल्याकडे अन्न प्रक्रिया केंद्र नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम होत होते एक गोष्ट अजून मला सांगितली पाहिजे कि हा हर्बल पार्क देखील आहे त्यामुळे आम्ही मागे चर्चा केली गडचिरोली आहे मेळघाट आहे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आपले हर्बल सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत त्याचही सोर्सिंग या ठिकाणी करून आणि या हर्बल पार्कमध्ये त्यालाही किंमत मिळावी अशा प्रकारचा आमचा प्रयत्न होतो आता सगळ्या गोष्टी फायनली झालेल्या आहेत फक्त आता हॅन्डिंग ओव्हर करता सेंट्रलच्या कॅबिनेटला प्रस्ताव गेलाय तो पुढच्या पंधरा वीस दिवसात मान्य होईल आणि त्यानंतर काम बेगाने सुरू होईल भारत हम भारत के साथ है 140 करोड लोगों की दुआय भारत के साथ है और हमारी टीम जिस प्रकार से परफॉर्म कर रही है मुझे लगता है निश्चित रूप से हम जीतेंगे भारत नक्की ही मैच जिंकेल ज्या प्रकारे आमच्या टीम ने या संपूर्ण टूर्नामेंट मध्ये परफॉर्म के आहे भारताला टक्के जिंकल्याची संधी आज आहे आमच्या शुभेच्छा